आज आहे दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच वसुबारस आणि आपल्याकडे या दिवशी गाईचं पूजन केलं जातं, तिचं औक्षण केलं जातं आणि तिला घास दिला जातो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत जे अनारशाचं पीठ असतं ना, तर ते कसं करायचं त्याची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्या अगोदर ना दारात रांगोळी काढली आणि आज वसुबारस आहे तर म्हटलं तशीच रांगोळी काढावी. मग ही अशी मी रांगोळी काढली. रांगोळी झाल्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागले आणि आज मी स्वयंपाकामध्ये बनवणार आहे चपाती, भात आणि मटकीची भाजी. अनारशासाठी मी इथं 1 किलो तांदूळ घेतलेले आणि ते 3 दिवस भिजत ठेवले आणि आज आहे त्याचा तिसरा दिवस. मग ते स्वच्छ धुवून घेतले आणि ते छानपैकी सुकवले आणि जास्त तुम्हाला सुकवायचे नाही आहे, थोडेसे असे वलसरच ठेवायचे, नाहीतर व्यवस्थित अनारसे येत नाहीत. पाऊण तास झाल्यानंतर मग ते मी गोळा केले आणि मिक्सरमधून बारीक केले. तुम्हाला फाईन पावडर करायची आहे त्याची. तांदूळ मिक्सरमधून बारीक काढल्यानंतरसुद्धा थोडे थोडे जाडसर राहतात. मग त्यावेळी काय करायचं आहे की जी तुमची बारीक चाळण असेल ना, तर त्याच्यातून तुम्हाला चाळून घ्यायचे, जेणेकरून अनारसे तुमचे छान होतील. तर मी अशा पद्धतीने चाळून घेतले, सगळं पीठ मी चाळून घेतले आणि त्यानंतर तुम्हाला यामध्ये गूळ ॲड करायचे. आता गूळ तुम्हाला किती गोडसर हवं आहे त्या पद्धतीने करायचे आहे. मी 1 किलो तांदूळ घेतलेले आणि त्यासाठी मी एवढा गूळ घेतला आहे, म्हणजे जेवढा लागेल असाच तुम्हाला त्यामध्ये टाकायचे. कारण काय होतं, जास्त गूळ घातल्यानंतरसुद्धा जास्त गोड नाही चांगले लागत. मग मी थोडा थोडा करून त्यात गूळ मिक्स करते. गूळ ॲड केल्यानंतर तो तुम्हाला हाताने असा व्यवस्थित बारीक करायचा आहे, जेणेकरून तो एकजीव होईल. आणि जर तो तुम्हाला तसं जमत नसेल ना, तर तुम्ही मिक्सरमधून काढलं तरी चालेल. मी थोडंसं पीठ हे मिक्सरमधून काढलं आणि त्यानंतर थोडंसं असं हातानं त्याला बारीक केलं, कारण ना असं हातानं बारीक केलं ना की ते व्यवस्थित एकजीव होतं आणि अर्धं पीठ होतं ते मी मिक्सरमधून काढले.
तुम्ही बघू शकता आता हे एकजीव झाले आणि मी मिक्सरमधून काढल्यानंतर मला बऱ्यापैकी ना पटपट झालं ते, कारण हाताने खूप वेळ जातो. असो प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. त्यानंतर मी गोळे करायला घेतले आणि हे गोळे आता मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, कारण काय होतं की वरती राहिले तर ऑब्वियसली ते पातळ होतं पीठ, त्यामुळं मग मी 3 ते 4 दिवस फ्रीजमध्ये ठेवते. आणि आमच्याकडे लक्ष्मीपूजना दिवशी अनारसे केले जातात. त्यानंतर मग मी बाकीची तयारी करायला घेतली, दिवे लावले. आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.